नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी gawakdhchaswadhमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे अगदी चटपटीत आणि झटपट बनणारा कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये इन्स्टंट कच्च्या आंब्याचा आचार, जे नॉर्मली आपल्या घरी आपण पणासाठी वगैरे कैरी वगैरे आणतो ना किंवा असंही खायला आणतो ना अगर, तर त्या कैरीपासनं कोणती पण कैरी घेऊ शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते, मार्केटमध्ये जे मिळत असेल ते. माझ्या घरी दोन होत्या, माझे विकतच्याच आणलेल्या होत्या म्हणा त्या. तर मी त्याला अगोदर काय केलं, स्वच्छपणे धुवून घेतलं, नंतर पुसून घ्यायचं आणि नंतर बारीक बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे झटपट बनणारी Recipe आज मी शेअर करत आहे. नंतर काय करायचं, एका ताव्यामध्ये एक चमच मोहरी, एक चमच मेथी आणि एक चमच सोफ असं थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त असं भाजत नाही राहायचं, कमीत कमी एखादा मिनटं, एक किंवा दोन मिनटं भाजायचं. नंतर थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून दरदर असं बारीक करायचं आहे. फाईन पावडर नाही करायचं, दरदर असं बारीक करायचं आहे आणि नंतर एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे, जसं रेड चिली पावडर तुम्ही कमी जास्त करू शकता, जास्त स्पायसी आवडत असेल तर जास्त टाकू शकता, कमी आवडत असेल तर कमी टाकू शकता. व थोडीशी हळद टाकलेली आहे मी, सोबतच थोडीशी हिंग टाकली व चवीनुसार मीठ टाकली. अगर तुम्हाला थोडंसं गोड आवडत असेल ना तर यामध्ये तुम्ही थोडासा गुळाचा खडासुद्धा टाकू शकता किसून, आवडत असेल तर. पण हे इन्स्टंटमध्ये जास्त करून टाकलं नाही जात, बट आवडत असेल तर टाकू शकता. सोबतच थोडंसं काश्मीरी रेड चिली पावडर व चाट मसाला टाकायचा हलकासा आणि हे सर्व अगोदर कोरडं मिश्रण मसाले मिक्स करून घ्यायचे. नंतर मी जे घरचं साधं तेल असते ना, रिफाईंड ऑइल, ते हलकंसं कोमटसर गरम केलं आणि नंतर ह्या मसाल्यामध्ये टाकायचं आणि हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ज्या बारीक केलेल्या आंब्याच्या फोडी आहे ना त्या टाकायच्या यामध्ये, त्यासुद्धा छानपैकी अशा मिक्स करून घ्यायचं आहे. याला तुम्ही दोन चार दिवस स्टोअरसुद्धा करू शकता, हप्ताभर वगैरे, आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर छानपैकी राहील अशा प्रकारे आहे. तुम्हाला दोन तीन पोळ्यामध्ये पोळ्यासोबत खाव खायला आवडत असेल किंवा कोणाला भातासोबत खायलासुद्धा आवडते दाल फ्राय असल्यावर, ज्याच्यासोबत पण खायचं असेल ना तर कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये अगदी पाच दहा मिनिटामध्ये बनणारी Recipe आहे ही कच्च्या आंब्याची आचारची Recipe. जे आपण नेहमी Aachar खातो ना तो थोडासा प्रोसेस त्याचीवाली वेगळी आहे आणि त्याला टाईमसुद्धा जास्त लागते, पण आपल्याला खायची इच्छा असली ना तर अगदी झटपट बनणारी ही Recipe आहे. तर बनवून बघा, आवडली असेल तर, आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.